कशी थांबणार?
उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर आज ठाण्यात झळकवण्यात आले होते. uddhav thackeray आणि raj thackeray यांनी शनिवारी मराठीच्या मुद्द्यावर विजय मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाच्या एकजुटीचा नारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर रेखाटलेल्या व्यंगचित्रातून शिंदेंच्या शिवसेनेनं उद्धव ठाकरेंना डिवचलं. शिवसेनेच्या युवा सेना या संघटनेच्या वतीनं हे बॅनर्स ठाण्यात झळकवण्यात आले. मुंबई महापालिकेची तिजो-, तिजोरी आणि महापौरांची खुर्ची यांचा या व्यंगचित्रात समावेश होता. दरम्यान टेंभी नाका परिसरात लावण्यात आलेल्या बॅनरमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं ठाणे नगर पोलीस ठाण्यात या बॅनर विरोधात निवेदन देण्यात आलं. ठाणे पोलीस आणि ठाणे महापालिकेच्या पथकांनी हा बॅनर काढून जप्त केला. वळूयात एका मोठ्या बातमीकडे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका उपाध्यक्षाच्या लेखानं